तर नमस्कार मंडळी, आपण आल्या म्हसा मार्केटमध्ये, म्हसा फिश मार्केट. आता संध्याकाळचं वाजल्यात सव्वा चार आणि काही दिवस ऐसा कानावर पडतंय की म्हसाच्या बाजारात येते जाम मावरा, भरडखोल, श्रीवर्धन साईडची वगैरे वगैरे. आणि आता आता मी आईच्या सोबत आले आहे, कोलबी घेते.
शंभर धरम. अरे पण दिवशी दोघींची
पाच किलो झाली नी, पाच किलो
नाही, चार मी घेऊन पाच समजा आपलं ठोक ठोक.
कोलबी घेवायला गर्दी झाली. तर आता जशी जशी संध्याकाळ होईल तशी गिराईक आपण वाढतील. आता एक कोलबी आमची घेते तशी आपण देखूया बाजारात काय काय मावरा आलाय. आता पण कोलबी आहे, सरगो आहे, हा, पापलेट आहे, बारकी बारकी सर्ग पण आहेत. नाही, मी व्हिडिओ करावं लागले फक्त. काहींच्या तुम्ही भरडखोल, तुम्ही पण भरडखोलच्या, मी वाश येतो. आता इथे का माकुली आहात, माकुल्या. तुम्ही कुठल्या वहिनी? सगळ्या भरडखोलच्याच आहेत का काय?
तुमची सायदी बोर.
हा, इकडे कोलबी आहे, आता मोठी कोलबी आहे आणि आता शेलबेल मावरा आहे बर्फात मारलेला. सगळी बाहेर हम्म. भरडखोलच्या आहेत सगळी. आता बारीक यो वाटो कैसं देता यो? आणि सुरमई तर बार्गेनिंग पण चालतं आता. हम्म. नाही, मी फक्त व्हिडिओ करायला आलोय. घेऊ नाही. मार्केटच्या बाहेर जवरी बैसल्यात, आतमध्ये पण भरपूर गर्दी असे. कोलबी आमची आई पण घेऊन आलय. आता बोंबील पण आत. यो वाटो कैसा? पन्नास रुपये वाटा. आणि हे सर्ग किती? चारशे. आता मस्तपैकी डालब्या बिलब्या पण आहात.
पन्नास पन्नास.
हम्म.
सुरमई आहे, करली आहे.
करल्या पण आहेत. बारीक बारीक सरगात कोलबी आहे. हम्म दोनच रावशार आले तुमच्याकडं. गोबेरी पण आल्यात. ही चार गोबेरी कशी देत आहो? त्यांच्या आहेत. मावशी कोलबी देण्यात बिजी आहेत. मावशी चार गोबेरी कशी देता? तीनशे रुपये, अडीचशे रुपये देतील. आपण मावशी भरोट खोलच्या आहेत. आता ते का आता माकल्यात, सरगात, इकडं बोंबील, कोलबी, आता काटेरी पण आहेत. एक मुशी आहे फक्त. मुशी आता जाम कमी देखावला भेटतात. आणि आमची नामू मावशी कोलबे घेताय. कसा देता वाटा? हम्म कुठल्या तुम्ही? सगळी भरूट खोलचीच आहेत वाटतं. तर समोरच मस्तपैकी बॉयलर कोंबडीवाले पण आहेत बाजाराच्या बाहेर. काही जास्त पैसे नाही. आता चिंबोरी आहेत. कुठल्या? पाबऱ्याच्या, खारगाव. कालवा, कालवा भेटतात अजून. आतमध्ये कमी आहे काय मावरा? बलदा ना, बलदा. हा बैला, बैल मासो. आणि इकडे शिंगट्यात रावशी, बोईटा. आणि इकडे आमची मामी पण आहे. मामीने काय कोलबी आणलंय आणि थोडीशी ढोमे आहेत. आई घेतलास? इकडे पण कोलबी, हलवं, सुरमई. बेसाव ना, छोटा पाकट. हम्म नको नको. सुरमई कशी देता ही मोठी? सगळ्या दोन येतील हरीश. गोबेरा. हम्म
कमी करते की व्हिडिओ करतास की घ्यायला पण आलास कसं काय?
व्हिडिओ फक्त काढताय. आई सोबत आलाय. बोंबील पण आहात. हम्म कुठल्या तुम्ही? सगळ्या जीवनातल्या काय? अलिबाग वरून मसल्याला विकायला? हा काय, अच्छा मसल्यात राहतात. हम्म हा
सौंदर आहे, बांगडा आहे, ढोमा आहे, कोलंबी आहे.
<laughs> मुशा मुशा कशा देता? दोनशेला दोन, दोनशे रुपये. हा आता मस्त मोठा मोठा आहे. या दिघीच्या आहेत वाटतं ना? मग पाबरा आपल्या जवळच्याच आहो मग. आता चिंबोरी आहात तुम्ही पण पाबऱ्याच्या. तर आज मस्तपैकी निवांत व्हिडिओ बनवली, सगळ्यांना विचारपूस करत करत. आईच्या सोबत आलंय, आईने कोलबी घेतले, अजून काहीतरी देखते वाटते. आता बाहेर सुका मावरा पण आहे, सुका बोंबील, अंबारी, मंदिला, सुकाट आणि बोंबील. आणि कवा कवा आहे ना संध्याकाळ झाली ना का अजून मावरा पण येतं, आणि कवा कवा सकाळचा पण येतं. हा, जैशो बोटी येतील तैसा मावरा येतं मार्केटला. तर मस्तपैकी आम्ही एक टोपला घेतलाय कोलब्याचा.
नरू तुला
मग काय चालू आहे. हम्म. तर मार्केटची व्हिडिओ काढून मस्तपैकी लगरा खावायला आला आता. फहीमभाईचा फेमस लगरा.
रगडा पाव स्पेशल रगडा पाव वीस रुपये रगडा दोन पाव
हा, वीस रुपये फक्त,
एक नंबर.
जाम फेमस आहे ते आमचे मसाल्यातले खास. कधी पण आलात तरी पण एकदम गरमच लगरा भेटणार. जरे का आता पण गॅस चालू आहे खालती. <laughs> तर आता कोळंबी घेऊन आम्ही आलो कुंभे गावात. तर मस्तपैकी गरम गरम रगडा पाव खाल्ला आणि निघालो. तर अर्ध्याला आयलो भेटलो आम्हाला पाऊस आणि थोडासा भिजावला. आणि कुबलत आल्यावर देखता तो पाऊसच नाही अजिबात होतो. आणि आता कुबलत पण पावसाने एंट्री केलंय. ही गुरा. संध्याकाळचं साडेपाच वाजलेत. तर गावात गेलाय आहे कोलबी घेऊन. तरी ते का मस्तपैकी बादल्यात टाकून कोलबी आणलंय. पाऊस आणि या कुंभे गावांचा एकमेव रिक्षा श्री वाघजाई देवी प्रसन्न.
पावसाने वातावरणच एकदम चेंज करून टाकले. संध्याकाळ झाली का पाऊस येत आहे. आई तिकडे वाट देखतात. किरव्याने गेलेला बघा, गलबिल सोबत आहे. बोगद्यातून काढताव ना.
खिकडी खातायची खेकडी ये. हो, माझे सरपंच बंधू बघ असंच आहे.
तुम्ही घेऊन
नशी आहे?
हो आता खरेदी करायला.
जा मग जा मग मग मना जात खरेदी करून.
मसले विकतात ते खेकडी. आई चाय घेतस ना?
मी घेतली.
घेतलीस?
आता घेतली बाया आधीच तर आपल्या बरोबर बैठलं त्यांच्या तसं तसं घेतली असं बायच्या.
ऐसं ऐसं चालेल.
तरी आहे का नाही?
हो, गरम आहे, गरम आहे. या चहा घ्यायला. चहा वाफ दे का कशी येते चहामधून. दुधाची चहा. <laughs> गावात ना ढोरांची एंट्री.
सॉरी.
निवराय पण पाहिजे ना. मग लखमा मग कोलबी घे.
निसाय पाहिजे, निसाय.
हन टाक.
काय रे, घेऊ काय? काय
याला टाक, याला टाक.
ती पिशवी होई कोणाला द्यायची? दे आता, टाक, चल जाऊ दे.
देव शंभर रुपयाची.
नको. टाक आहे तर काय होईल?
शंभरची द्या.
तर आता ही औरी कोलबी घेऊन चालले आम्ही कुंभे कोंडावर.
कोंडावर.
पाऊस पण जोरात आहे. कुंभे गावात जायला विकून. आता रात्र होईल आम्हाला बहुतेक, कारण संध्याकाळचं वाजल्यात साडेसहा वाजावलं, फक्त काही मिनटं बाकी आहेत. तर आता आम्ही आलो कुंभे कोंडावर.
हेमांगीचा फोटो. हा, हेमांगीला मच्छी खायला जाम आवडते.
तिकडं बघ फोटो तुझा काढला.
तिच्या मावशीच्या मोबाईल वरती जात.
<laughs>
मांग पण गेलं फोटो.
कुठं असतं मावशी तिची?
इकडं ना विराट साईडला नादा टोकाला
अच्छा.
जा टाकन मम्मी घरी आणि जा टाकते.
हम्म.
घाण निवडून चालू होत मावशी.
मग कोलबी घे.
पोरांना चांगलं आवडतं.
मावशी तुम्ही नाही घेत?
हा.
तुम्ही नाही घेत कोलबी? असं काय?
मावशीचं पैसे किती? पहिलं तीनशे. मावशी म्हणजे शंभरची झाली किती नाही. पहिलंच मावशीचं आहे तीनशे रुपये.
आज वादळ वारं पण जाम जोरात आहे.
कोलबी काय हा केवढ्याची ती? पन्नास. पन्नास शिवाय नाही देत ना. त्या दादाला नको हिरी घालून काय आणि कशी तरी आव. वीस रुपयाची नाही देत हो ना. नको नको जा.
तर पाऊस जास्तच परत चाललाय आता आणि ह्यो पाऊस आहे ना उतरांचा पाऊस आहे, उतरा. त्याच्या अगोदर तुरबा होतो तेव्हा दोन दिवस निंबार पडलेला, त्याच्यानंतर आता हे दोन तीन दिवस संध्याकाळ झाली का पाऊस चालू होत आहे. उतरा उतारतात. आमच्या आईने कुणाची तरी छत्री घेतलंय आणि पिकावला फिरत होती.
तुला घे. मी येते.
म्हणा का ना, जा तू छत्री देतोस ना, छत्रीने बॅटरी.
हो. काय बोलते मम्मी र?
तर आईला होता घरा आणि आंघोळ वगैरे केली आणि पाऊस काय अजून थुकलाय नाही. आणि आमच्या घरात आता घरात पण कोलबी बनते. आता मस्तपैकी कोलबी निसाव घेतली आईने आणि निमा वहिनीने.
काय बनवणार? कांजी का फ्राय?
फ्राय.
Fry fry. तर मस्तपैकी कोळंबी आहे ना, निसून पण आणि धुवून पण घेतलंय. आणि आमच्या नवीन गॅसवरची पहिली रेसिपी मी दाखवणार आहे. तीन तीन शेगड्यात गॅसला. गॅस आहे ना, गॅस काचेचा आहे, सूर्या बेंज. आणि आता कांदो कापून घेते. लसूण लसूण पण चेचून ठेवलंय. तर गॅसवर टोप ठेवलेला आहे, ते तेल ओतलेलं आहे आणि तेलात आता लसूण टाकल्यात. कांदो आता कापून रेडी आहे. आणि इकडं म्युझिक डेकोरेशनचं काम चालू आहे दोघा भावालांचा. मस्तपैकी कांदो टाकून घेतले आता. इकडे या काय सांग म्हणा.
कोलबी कोलबी आहे.
आता मम्मी काय बनवली आहे कोलब्याचा?
कोल कोलबी
कोलबीच बनवल, देखावलंय काय बनवतंय. इकडं कांदो शिजतोय.
दाखव मला तरी. अरे ओढ. आणि या काय हे दोन हात चिकन काय
या आहे ना, येत आहे ना, उकार आहे
यत यत बाबाची उकार आहे.
भावाची, शिंगट्याची उकार आहे. येत भात आहे. आता काय टाकला सांग?
कोलबी.
हा, कोलबी टाकलेली आहे. आणि आता रेसिपी आपलं ना विकी एक्सप्लेन करणार आहे.
ए माझ्या उरल
आता आता घाटून घेतला ना विकी?
हो. आता मसाला टाक, हळद टाकतोय.
हा, हळद टाकते बरोबर.
आता ते कसली बनवली काय सुक्या आहे.
हा, सुका फ्राय बनवणार आहे, फ्राय.
मोठे असली तर मोठे आहे ती ओली आहे ना.
मोठी कोलबी.
आणि गॅस देख नवीन आहे गॅस.
हम्म, गॅस आपलं नवीन आहे. आता काय टाकला?
मसालो.
हम्म,
काय तुला पण दे.
मला पण दे.
या काय टाकला सांग, या काय टाकला
तो दे आ अ, मुझे क्या पता.
आता रे काय करशील?
आंबा
अरे आंबावशी कैसा बनवतात ते देख, मग आपण पण बनवू का नाही?
आंबोशी
या काय आहे या चाय पिल्लीस का नाही?
आय चाय हम्म
कोणी कोणी पिल्ली?
मी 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 सात्विक नाही
दोघं आहेत.
देखा कसला रंग रंग राहिलो.
हम्म. आता काय करते मम्मी?
गादावतोय
हा
फास गादावतोय ते.
घाटून घेते, घाटून.
पडशील हा.
बावा हळू तोडा घे घे बुरावशील
आता देख कशी कोलबी दिसते.
निसतंय नाही पाणी टाकते.
हम्म. आता शिजल कोलब्याचं, आता पाणी सुटेल कोळंबीचं, आता पाणी सुटेल पाणी.
आणि कांजी पण ना. त्यांनी फुटाई उभीला आला फळ फुट फुटा फळ फुटत नाही. दोन्ही दादा भट्टी हन भट्टी वेली तराई घर भरला पोराई.
ही स्वस्तिक बोलेल ना आता,
हो मला नाही.
कोको कोक ऐसा बोलेल. हा. <laughs> आता एक हात पाटी. काय टाकलास अजून ते?
काहीच नाही.
काय ना, पाणी नाही सुटलं तर अजून.
टाकला
हम्म. आता फक्त मीठ टाकायचं बाकी राहिलंय. तर मग मीठ टाकलास कवा?
टाकला आता.
तर निमोईने मीठ टाकलेलं आहे. आता फक्त पाणी सुकावं पाहिजे ना, मग फ्राय रेडी. एकदा घाटात रेवल लागतं.
नका चल उतर झाली घ्या.
गॅस आता फुल केलंय फटकन शिजावसाठी आणि कोलबी चिकटावण्यासाठी निमोईने आता घाटते.
चला झाली चला.
लागणार ना.
आता का नाला आता झाली कोलबी.
आता झाली चला.
तर मंडळी या जेवायला. भाकरी आहे, चिमोरचा कांजी आणि फ्राय केलेली कोलबी. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.